राज्यातले 72 अधिकारी हनी ट्रॅपमध्ये. काही दिवसांपूर्वी ही बातमी आली आणि राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. हनी ट्रॅपमध्ये अनेक बडे आजी माजी अधिकारी आणि नेत्यांची नावं असल्याची चर्चा झाली. तसंच ह्याचा सूत्रधार नाशिकचा असल्याचंही बोललं गेलं. पावसाळी अधिवेशनात विरोधकांनी हा मुद्दा चांगलाच उचलून धरला. काँग्रेसचे nana patole यांनी सभागृहात थेट पेनड्राईव्हच दाखवला. पण अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत ना हनी ना ट्रॅप म्हणत हा विषय बंद करण्याचा प्रयत्न केला. पण त्यानंतर काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी राज्यातलं सत्तापालट हनी ट्रॅपच्या सीडीमुळे झाल्याचा दावा करत खळबळ उडवून दिली. आता याचबाबत ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनीही गंभीर आरोप केलेत. हनी ट्रॅप प्रकरणात पोलिसांनी अटक केलेला आरोपी praful lodha हा भाजपचा हस्तक असून विरोधकांना अडकवण्यासाठी भाजपनं त्याच्या माध्यमातून हनी ट्रॅप लावल्याचा आरोप sanjay raut यांनी केलाय. काही आमदार आणि खासदारांना याच हनी ट्रॅपमधून पळवण्यात आलं असं राऊत म्हणाले. तसंच राऊत यांनी प्रफुल्ल लोढाचा मंत्री गिरीश महाजन यांच्यासोबतचा फोटो ट्विट करत त्याची चौकशी करण्याची मागणी राऊतांनी केली आहे. त्यामुळं राज्यात हनी ट्रॅप नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी थेट सभागृहात सांगितलं. पण फडणवीस खोटं बोलत असल्याचे आरोप करत मविआचं सरकार पाडण्यासाठी हनी ट्रॅपचा वापर झाल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. हे सगळं प्रकरण आहे काय? हा हनी ट्रॅप कसा होता? praful lodha आहे कोण? त्याचं नाव हनी ट्रॅप प्रकरणात का आलंय? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी हनी ट्रॅपचं प्रकरण चर्चेत कसं आलं ते बघूयात. 15 जुलैला एक बातमी आली ज्यात राज्यातले 72 सरकारी अधिकारी आणि काही नेते हे हनी ट्रॅपमध्ये अडकल्याची माहिती देण्यात आली होती. यामध्ये राज्यातील 7 क्लास 1 प्रशासकीय अधिकारी, सनदी अधिकारी, 3 पोलीस आयुक्त, काही महसूल अधिकारी, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस आयुक्त आणि आजी माजी मंत्र्यांचा समावेश असल्याचंही सांगण्यात आलं होतं, ज्यावरून एकच खळबळ उडाली. नाशिक दौऱ्यावर असलेल्या एका नेत्यानं याबाबत पत्रकारांना माहिती दिली. नाशिकच्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये हा सगळा प्रकार घडत होता. एक महिला विविध अधिकाऱ्यांना वेगवेगळी कारणं सांगत भेटायची, त्यांना आपल्या जाळ्यात ओढायची आणि त्यानंतर खंडणीची मागणी करायची, असा हा सगळा प्रकार होता. याबाबत एका अधिकाऱ्याच्या पत्नीनं आणि इतर काही अधिकाऱ्यांनी स्वतः पोलिसात तक्रार दिल्याचं 15 जुलैला आलेल्या बातम्यांमध्ये सांगण्यात आलं होतं. त्यानंतर या हनी ट्रॅपचा पॅटर्नही समोर यायला सुरुवात झाली. हा पॅटर्न नक्की कसा होता ते बघूयात. या प्रकरणाची सुरुवात 9 वर्षांपूर्वी म्हणजेच 2016मध्ये झाली होती. त्यावेळी एका महिलेनं आपण क्राईम ब्रँचमध्ये अधिकारी असल्याचं सांगत एका व्यावसायिकाकडं 40 लाख रुपयांच्या खंडणीची मागणी केली होती. तेव्हा त्या व्यावसायिकानं खंडणी द्यायला नकार दिला.
पण या महिलेनं पैसे दिले नाहीस तर तुझ्यावर कारवाई करेन अशी धमकी त्याला दिली. तेव्हा संबंधित व्यावसायिकानं या महिलेची तक्रार अँटी करप्शन ब्युरोकडे केली. त्यानंतर अँटी करप्शन ब्युरोच्या माध्यमातून ट्रॅप लावण्यात आला आणि संबंधित महिलेला अटक झाली. तेव्हा ती महिला क्राईम ब्रँचमध्ये अधिकारी नसून होमगार्ड असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. त्यावेळी त्या महिलेची होमगार्ड पदावरून हकालपट्टी करण्यात आली होती. खरं तर हे प्रकरण तिथंच मिटलं होतं, पण ही महिला आपली नोकरी गेली तरी थांबली नाही. तिनं या गोष्टीचा वापर करायला सुरुवात केली आणि हनी ट्रॅपचा खेळ सुरू झाला. होमगार्ड असताना तिची अनेक पोलीस अधिकाऱ्यांशी ओळख झाली होती. या अधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घ्यायला तिने सुरुवात केली. मी विधवा आहे, नोकरी गेल्यामुळं मला माझं पोट भरणं अवघड जात आहे, माझ्या भावाला नोकरी लावून द्या, अशा काही गोष्टी सांगत ती संबंधित अधिकाऱ्यांना इमोशनल ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करायची. तसंच अधिकाऱ्यांसोबत सेल्फी घेऊन ती इतर पोलीस अधिकाऱ्यांना तो दाखवायची. अशा पद्धतीनं ती समोरच्या अधिकाऱ्यांचा विश्वास संपादन करायची. मग या अधिकाऱ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर घेऊन ती त्यांच्याशी ओळख वाढवायची. त्यांच्याशी फोनवरून बोलणं, व्हॉट्सअपवरून चॅट करणं, संबंधित अधिकाऱ्यांना काही फोटो पाठवणं असे प्रकार करायला या महिलेनं सुरुवात केली आणि समोरचे अधिकारी तिच्या जाळ्यात अडकत गेले. एकदा का समोरचा अधिकारी आपल्या हनी ट्रॅपमध्ये अडकलाय याची त्या महिलेला खात्री पटायची, तेव्हा ती महिला त्या अधिकाऱ्याला नाशिकच्या मुंबई नाका परिसरातल्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये बोलवायची. या हॉटेलच्या मालकासोबत तिचं साटलोटं होतं. या हॉटेलच्या एका रूममध्ये संबंधित अधिकारी आणि महिलेचे आक्षेपार्ह व्हिडिओ रेकॉर्ड केले जायचे. नंतर हे व्हिडिओ आणि व्हॉट्सअप चॅट्स व्हायरल करण्याची धमकी देत या अधिकाऱ्यांकडून महिलेनं खंडणी मागायला सुरुवात केली. तेव्हा काही अधिकाऱ्यांनी बदनामी आणि नोकरी जाण्याच्या भीतीनं या महिलेच्या पैशांची मागणीसुद्धा पूर्ण केली. या महिलेनं एका तक्रारीत दिलेल्या माहितीनुसार 17 ऑगस्ट 2024ला दोन सहाय्यक पोलीस आयुक्तांनी आपल्या घरी बोलवून दारूच्या नशेत आपल्यावर कळवा इथं अत्याचार केल्याचा आरोप महिलेनं केलाय. याबाबत तिनं कळवा पोलिसांसह पोलीस महासंचालक आणि मुख्यमंत्र्यांकडेही याबाबत तक्रार दिली होती. त्यानंतर संबंधित महिलेनं आरोप मागे घेण्यासाठी त्या सहाय्यक पोलीस आयुक्तांकडे लाखो रुपयांच्या खंडणीची मागणी केली होती. अशा पद्धतीनं अनेक अधिकाऱ्यांना या महिलेनं आपल्या ट्रॅपमध्ये अडकवलं होतं. यात फक्त पोलीसच नाही तर सरकारच्या विविध विभागातल्या अधिकाऱ्यांचाही समावेश होता. काही महिला वकिलांनीही तिला या प्रकरणात साथ दिल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. तुम्ही पैसे देऊन सेटलमेंट करा, आम्ही महिलेचं वकीलपत्र घेत नाही असं वकिलांनीच अधिकाऱ्यांना सांगितल्याचाही धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. त्यामुळं काही अधिकाऱ्यांनी महिलेला पैसे दिल्यानंतर केसेस मागे घेतल्याचंही समोर येत आहे. मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे अशा सगळ्याच जिल्ह्यांमध्ये या महिलेचं हे हनी ट्रॅपचं नेटवर्क चालत होतं. तिनं आपल्या जाळ्यात अनेक अधिकाऱ्यांना अडकवलं असून त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल केलेत.
यामध्ये कळवा, ठाणे, नाशिक, पुणे, नवी मुंबई या ठिकाणच्या पोलीस स्टेशन्सचा समावेश आहे. माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार ठाणे जिल्ह्यात या महिलेनं एकूण 14 अधिकाऱ्यांविरोधात अत्याचाराचे गुन्हे दाखल केले होते, ज्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक, सेवाकर सहाय्यक आयुक्त, पोलीस उपायुक्त, पोलीस उपनिरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक अशा दर्जाच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल होऊन तपास करण्यात आला. पण अनेक प्रकरणांमध्ये तक्रारदार महिला चौकशीला हजर राहत नसल्यानं ही प्रकरणं बंद करण्यात आली. यामध्ये तक्रारदार महिलेनं गैरसमजुतीतून तक्रार दिली, तक्रारीत सत्यता आढळून आली नाही, आर्थिक गैरफायदा घेण्यासाठी तक्रार दिली, परस्परात समझोता झाला असे शेरे देऊन संबंधित पोलीस स्टेशन्सनी ही प्रकरणं बंद केल्याचं सांगण्यात येत आहे. आता हे सगळं प्रकरण उघडकीस कसं आलं तर या महिलेविरोधात अनेक अधिकाऱ्यांनीही वेगवेगळ्या पोलीस स्टेशन्समध्ये तक्रारी दिलेल्या आहेत. यामध्ये या ठिकाणच्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशन्सचा समावेश आहे. आपली नावं उघड न करण्याच्या अटीवर या अधिकाऱ्यांनी या तक्रारी दिल्या आहेत. यामध्ये नाशिकमधील एक वरिष्ठ अधिकारी, नवी मुंबईतला एक अधिकारी आणि ठाण्यातल्या एका बड्या अधिकाऱ्यानं तक्रार दिल्याचं सांगण्यात येत आहे. तसंच नाशिकमध्ये कार्यरत असलेल्या आणि सध्या परजिल्ह्यात बदली होऊन गेलेल्या एका बड्या अधिकाऱ्याकडं 3 कोटींची खंडणी मागण्यात आली होती. ती मागणी पूर्ण केल्यानंतर महिलेनं 10 कोटींची खंडणी मागितली. त्यामुळं तणावात असलेल्या या अधिकाऱ्यानं स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं त्या अधिकाऱ्याच्या पत्नीनं स्वतः पुढे येऊन याबद्दल तक्रार दिल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. पोलीस या हनी ट्रॅपमधील महिलेविरोधात झालेल्या या सगळ्या प्रकरणांची सखोल पण गोपनीय चौकशी करतायत. महिलेनं तिच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यांसाठी ठाण्याच्या अतिरिक्त सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. तिथं तिचा अर्ज नामंजूर झाल्यानं तिनं उच्च न्यायालयात धाव घेतली. तिथं तिला अंतरिम जामीन मंजूर झाल्याची माहिती देण्यात येते. ही महिला मूळची नाशिकची रहिवाशी असून सध्या ती ठाण्यात राहत असल्याचं सांगण्यात येत आहे. तिच्या नावावर ठाण्यात कपड्याची 3 शोरूम्स असल्याचीही माहिती देण्यात येते. दरम्यान ठाणे पोलिसांनी शनिवारी नाशिकच्या पंचतारांकित हॉटेलमधली रूम सील केल्याचं सांगण्यात येत आहे. पण नाशिक पोलिसांनी मात्र ही गोष्ट फेटाळली आहे. पण हे सगळं प्रकरण उघडकीस आल्यावर त्याची राज्यभरात चर्चा व्हायला सुरुवात झाली. धक्कादायक गोष्ट म्हणजे फक्त अधिकारीच नाही तर या हनी ट्रॅपमध्ये काही आजी माजी मंत्र्यांचाही समावेश असल्याची बातमी आल्यानं त्यावरून मोठा गोंधळ निर्माण झाला. दरम्यान याबाबत राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी माध्यमांशी संवाद साधला. याबाबत प्रथमदर्शनी मिळालेल्या माहितीनुसार ठाण्यात याबाबत एक तक्रार दाखल झाली होती, पण दोन्ही बाजूनं या तक्रारी मागे घेण्यात आल्यात. त्या व्यतिरिक्त इतर कुठलीही तक्रार ठाणे विभागाकडे आलेली नाही असं कदम यांनी माध्यमांना सांगितलं.
पण विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात सुद्धा या प्रकरणाचे पडसाद उमटले. यावरून काँग्रेसचे आमदार नाना पटोले यांनी या प्रकरणाची सरकारनं माहिती द्यावी अशी मागणी विधानसभेत केली. यावेळी त्यांनी सभागृहात एक पेनड्राईव्ह दाखवत, माझ्याकडं पेनड्राईव्ह आहे, मला तो दाखवायचा नाही, मला कोणाचंही चारित्र्य हनन करायचं नाही, सरकार म्हणत असेल तर आम्ही तो दाखवायला सुद्धा तयार आहोत. मंत्रालय, नाशिक, ठाणे या सगळ्या ठिकाणी हनी ट्रॅपचं केंद्र बनलेलं आहे, तरी सरकार इतक्या गंभीर प्रश्नात साधं निवेदनही देत नाही असं नाना पटोले यांनी म्हटलं. त्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सभागृहात उत्तर दिलं. हा विषय आपण गांभीर्यानं घेतला असून सरकारनं या प्रकरणाची नोंद घेतल्याचं शिंदे म्हणाले. त्यावर ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी आम्ही हा मुद्दा गांभीर्यानं घेतलाय, याबाबत राज्याच्या गृहराज्यमंत्र्यांनी माध्यमांसमोर जाहीर विधान केलंय. नाशिक आणि ठाण्यातल्या अधिकाऱ्यांनी आपापसात समझोता करून हा विषय संपवल्याचं स्वतः गृहराज्यमंत्र्यांनी म्हटलं आणि आता उपमुख्यमंत्री हा विषय गांभीर्यानं घेतल्याचं म्हणतायत. तुम्ही सभागृहाची दिशाभूल करतायत का असा सवाल जाधव यांनी केला. त्यावर योगेश कदम यांनीही स्पष्टीकरण दिलं. मी ज्या तक्रारीबद्दल माहिती दिली ती हनी ट्रॅपबाबत नव्हती, ते प्रकरण वेगळं होतं असं गृहराज्यमंत्री योगेश कदम म्हणाले. दरम्यान या प्रकरणावरून शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी तर गंभीर आरोप केले. या प्रकरणात ज्याचं नाव येतंय तो गेली 20 वर्ष नाशिकच्या राजकीय पटलावरचा खेळाडू आहे. असा एकही नेता किंवा अधिकारी नाही जो त्याच्या हॉटेलमध्ये जेवायला गेलेला नाही. त्या हॉटेलच्या रूममध्ये त्यानं लपवून कॅमेरे लावलेत असं आव्हाड म्हणाले. तसंच यावरून गदारोळ करत विरोधकांनी सभात्यागसुद्धा केला होता. पण याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सभागृहात माहिती देताना महत्त्वाचं विधान केलं. हा कोणता हनी ट्रॅप यांनी आणलाय मला समजत नाही. नानाभाऊंनी आणलेला बॉम्ब आमच्यापर्यंत आलाच नाही. ना हनी आहे ना ट्रॅप आहे. कुठल्याही आजी माजी मंत्र्यांच्या हनी ट्रॅपची घटना नाही किंवा तशी तक्रारही आलेली नाही. नाशिकमध्ये एका उपजिल्हाधिकाऱ्याच्या संदर्भात एका महिलेनं अशी तक्रार केली होती, पण नंतर तिनं ती मागे घेतली. ज्या हॉटेल आणि हॉटेल मालकाचा उल्लेख करण्यात येतोय तो काँग्रेसचा अध्यक्ष आहे, त्याच्यासोबत निवडणूकही लढल्याचं फडणवीस म्हणाले. पण त्यानंतर काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी माध्यमांशी बोलताना एक गौप्यस्फोट केला. मुख्यमंत्री ना हनी आहे ना ट्रॅप आहे असं म्हणाले, पण त्या संदर्भात सरकार आणि विरोधी पक्षांकडे पुरावे आहेत. कोणाच्याही वैयक्तिक आयुष्यात डोकावायचं नाही म्हणून आम्ही गप्प आहोत. मागच्या वेळी एकनाथ शिंदेचं सरकार ज्यामुळे आलं, जी काही सत्तापालट झाली ती सत्तापालट या हनी ट्रॅपच्या सीडीमुळे झाली. ज्यावेळेस आम्ही हे दाखवू त्यावेळेस ते आम्हाला 10-20 हजार रुपयांची तिकीटं लावून दाखवावं लागेल, पण ते विशिष्ट लोकांनाच दाखवावं लागेल. इतका भक्कम पुरावा आमच्याकडे आहे असं विजय वडेट्टीवार म्हणाले.
त्यामुळं या विधानाची राज्यभर चर्चा सुरू झाली. आता काही दिवसांपूर्वी नोकरीच्या आमिषानं एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याच्या आरोपांखाली जळगाव जिल्ह्यातल्या जामनेर तालुक्यातील प्रफुल्ल लोढाला पोलिसांनी अटक केली. साकीनाका पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्यात 62 वर्षीय प्रफुल्ल लोढावर 16 वर्षीय मुलगी आणि तिच्या मैत्रिणीला नोकरीचे आमिष दाखवून त्यांच्यासोबत चुकीचं कृत्य केल्याचा आणि त्यांचे अश्लील फोटो काढल्याचा तसंच त्याच्या बंगल्यावर त्या मुलींना कोंडून ठेवत त्यांना धमकावल्याचाही आरोप लोढावर करण्यात आलाय. तसंच अंधेरी MIDC police ठाण्यात त्याच्याविरुद्ध दुसरा गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावेळी त्याच्याविरुद्ध पॉक्सो, अत्याचार आणि हनी ट्रॅप अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. 5 जुलैला लोढाला पोलिसांनी अटकही केली आहे. पण याचबाबत शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसेंनी माध्यमांना माहिती देताना या लोढाचे राज्यातील हनी ट्रॅप प्रकरणाशी कनेक्शन असल्याचे आरोप केले. तसंच याबाबत SIT चौकशी करण्याची मागणीही खडसेंनी केली. मंत्री गिरीश महाजन यांच्याशी लोढा यांचे पूर्वी सख्य होतं, पण नंतर संबंध बिघडले आणि त्याने महाजन यांच्यावर गंभीर आरोप लावले असंही खडसे म्हणाले. दरम्यान मुंबई पोलिसांनी लोढाच्या जळगाव, जामनेर आणि त्याच्या मूळ गावी पहूर येथील मालमत्तांची झडती घेतली. झडती दरम्यान पोलिसांनी लॅपटॉप, पेनड्राईव्ह आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणं जप्त केल्याची माहिती देण्यात येते. आता याच प्रफुल्ल लोढाचा गिरीश महाजन यांच्यासोबतचा फोटो खासदार संजय राऊतांनी ट्विट केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विधानसभेतही दिशाभूल करतात, महाराष्ट्रात हनी ट्रॅप नाही असं त्यांनी सांगितलं. त्या एका फोटोची CBI मार्फत चौकशी होऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी होईल. 4 मंत्री, अनेक अधिकारी अडकलेत. शिवसेनेतून फुटलेले 4 तरुण खासदार तेव्हा याच ट्रॅपमुळे पळाले असंही संजय राऊतांनी ट्विट करत म्हटलं. हनी ट्रॅपची सुरुवात दिल्लीतून झाली आहे. महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यासाठी ती झाली होती. या हनी ट्रॅपमुळे आमचे 16 ते 17 आमदार आणि 4 तरुण खासदार भाजपनं आपल्याकडे वळवले. प्रफुल्ल लोढा हा व्यक्ती या हनी ट्रॅप मागे, याची सूत्र जामनेर, जळगाव, नाशिक, मुंबई आणि दिल्लीतून हलली आहेत. ज्यांनी लोढाचा हनी ट्रॅपसाठी वापर केला ते स्वतःच आता त्याच्या जाळ्यात अडकलेत. या विषयावर पुराव्यासह एकनाथ खडसेंची मुलाखत घ्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतही लोढाचा फोटो आहे. पोलिसांची पथकं आज लोढा यांच्या अनेक ठिकाणांवर छापा मारतायत. त्यांना 4 पेनड्राईव्ह शोधायचे आहेत, 2 CD आहेत. त्यासाठी पोलिसांची धावाधाव सुरू आहे. त्यात जे आहे ते गिरीश महाजन आणि देवेंद्र फडणवीस यांनाही माहिती आहे. 4 मंत्री आहेत, त्यातले 2 मंत्री भाजपचे असल्याचा धक्कादायक दावा संजय राऊत यांनी केलाय. तसंच याबाबत उद्याच्या सामन्यात आणखी सविस्तर सांगेन. हे लोक वेश पालटून जात होते आणि सीडी दाखवून नेते नेत होते असा गंभीर आरोप संजय राऊतांनी केलाय. एकंदरीतच राज्यातलं हे हनी ट्रॅपचं प्रकरण आता चांगलंच पेटलं असून यावरून विरोधकांनी गंभीर आरोप केलेत. त्यामुळे हे प्रकरण आता कोणतं वळण घेणार, यामध्ये कोणाची नावं समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.